महाराष्ट्र शासनाने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तो काळा कायदा आहे. त्या कायद्यामुळे महाराष्ट्रात हुकुमशाही निर्माण होणार आहे. त्या कायद्यामुळे सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, वैयक्तिक या सर्वांवरच त्याचा परिणाम होणार असून सर्वात जास्त परिणाम हा प्रसारमाध्यमांवर होणार आहे. त्यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर निर्बंध लादले जाणार आहेत. या कायद्यामुळे सामान्य माणसाची गळचेपी होणार आहे. बिना चौकशी तुरुंगात अटक केलं जाईल, जामीन होणार नाही, त्याच्यावर न्याय मागता येणार नाही. अशा पद्धतीनं मूलभूत हक्कावर गदा आणणारा हा जनसुरक्षा कायदा आहे. हा जनसुरक्षा नाही तर हा सरकारसुरक्षा कायदा आहे. त्यामुळे या कायद्याला सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, विरोधी पक्ष, सर्वसामान्य जनता यांनी कडाडून विरोध केला पाहिजे. जर विरोध नाही केला तर महाराष्ट्रातील जनतेचं भवितव्य हे अंधकारमय असणार आहे.